नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देशभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. PM Kisan योजनेचा 16वा हप्ता येत्या 5 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, भारत सरकार कृषी एवं किसान कल्याण मंत्रालय करून एक पोस्टर जारी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM Kisan योजनेचा 16वा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ जिल्ह्यातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 16वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. 28 फेब्रुवारी म्हणजे केवळ आता 5 दिवस उरलेले आहेत. 5 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयाचा 16वा हप्ता थेट जमा होणार आहे. होय, महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ जिल्ह्यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येणार आहेत आणि तेथूनच देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 16वा 2000 रुपयाचा हप्ता थेट जमा करणार आहे. याच्यामुळे आता देशभरात आनंदाचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.